G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष गोविंदभाई परमार यांनी पुणे येथे पत्रकार परिषद घेऊन विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवार साहेब यांचा महाविकास युतीला ठाम पाठिंबा व्यक्त केलाय. अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष गोविंदभाई परमार यांनी पाठिंब्याचे पत्र राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांना दिलंय. महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतर घटक पक्ष महाराष्ट्राच्या प्रगतीचा आणि जनतेच्या कल्याणाचा अजेंडा पुढे नेत असून यासाठी त्यांनी महायुतीच्या यशासाठी काम करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखालीच महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळेल आणि समाजातील सर्व स्तरापर्यंत न्याय पोहोचेल, असे गोविंदभाई परमार यांनी सांगितलंय.
महाविकास आघाडीला, कारण गेल्या सरकारमध्ये सफाई कामगारांचं जितकं वाटोळा झालं, आज महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्यांचे 9 मानिते सन्माननीय कॉन्ट्रॅक्टर आणून लाखो लोकांचं वाटोळा केलेलं आहे. आज आचारसंहिता चालू असताना त्याचा फायदा घेऊन कॉन्ट्रॅक्टर घुसवण्याचं काम चालू झालेलं आहे. आम्ही सगळीकडे जात असताना आम्हाला मोर्चा काढण्याची परवानगी मिळत नाही किंवा कुठलंही प्रोटेस्ट करायला परवानगी मिळत नाही आहे. हा फायदा घेऊन आचारसंहितेचा जबरदस्ती कॉन्ट्रॅक्टर घुसवले जातात. म्हणून आम्ही देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्याबरोबरचे जे लोक आहे या सगळ्यांचं सरकार पाडण्यासाठी शरद पवार साहेब आमचे राष्ट्रीय नेते यांना आम्ही सर्व मिळून महाराष्ट्राचे पूर्ण ताकद देणार. आणि मी लाखो लोकांना आम्ही आवाहन केलेलं आहे आमच्या कामगारांना की आपण सर्व मिळून पवार साहेब आणि उद्धव साहेब आणि राहुल गांधी साहेब यांचे हात मजबूत करणार आहोत. आज इतका चांगला प्रचार चाललेला आहे, महाविकास आघाडीचा प्रचार इतका जोरदार आहे. आपल्याला पूर्ण भरोसा आहे की जास्तीत जास्त उमेदवार महाविकास आघाडीचे येणार. गेल्या सरकारने सगळे 17 महामंडळ बनवले, तेही जाता जाताना आचारसंहिता लागायला 1-2 दिवस राहिले आणि ते खाली नामधारी लोकांना लालच दिली आणि क्षत्रिय बनवले, ब्राह्मण बनवले, सगळं बनवलं. सफाई कामगारांचा असंघटित बोर्ड तयार करून आम्ही गेले 10 वर्ष ठेवलेले आहे. त्याला मान्यता द्यायची कॅबिनेटमध्ये, ते दिली नाही.
आर्थिक विकास महामंडळ बनवायचं आहे, तेही तयार आहे, त्यालाही मान्यता दिली नाही. त्या सफाई कर्मचारी आयोग जो तयार आहे त्यावर नियुक्ती द्यायची आहे, तेही दिले नाही. म्हणजे हा सफाई कामगारांना ह्या लोकांनी तुच्छ मानलेलं आहे. या सफाई कामगारांना हे मानायला तयार नाही. सफाई कामगारांना दारिद्र्य रेषेखाली ठेवण्याचं यांचं कारस्थान आहे. यांच्या भरत्या बंद केल्या, यांच्या जागी कॉन्ट्रॅक्टर आले, यांचे पेन्शन बंद झाले, सगळीकडे ह्या लोकांनी असं वाटोळा केलेलं आहे. म्हणून हे सरकार आता जे आहे ते गेलं पाहिजे आणि महाविकास आघाडीला आपण बहुमताने आणायचं आहे. म्हणून हे मी जे पत्रक दिलं आहे त्यामध्ये काही मुद्दे दिलेले आहे. त्या मुद्द्यासाठी आम्ही पवार साहेबांना भेटलो, उद्धव साहेबांना भेटलो आणि राहुल गांधींनाही भेटलो आणि त्यांना ते सगळं पत्र दिलं की आपलं सरकार आलं तर पहिलं आमच्या ही कामं जे तयार आहे त्या ह्या समाजाला पहिले करून द्या. म्हणून आज आम्ही इथे पत्रकार परिषद घेतली आहे आणि परत मला उद्या नागपूरला जायचं आहे सकाळी 6 वाजता. तर मला आज पहिला पुरा करून घेऊया. आता आपल्याकडनं काही उमेदवारांचे प्रचार करणार, प्रशांत जगताप साहेबांच्या इथे जाणार आहे, बाकी उमेदवारांकडे जाणार, त्यांचा प्रचार करणार आणि मग मुंबईला निघणार आहे. संध्याकाळी मुंबईला मिटिंग आहे. म्हणून आज मी आपल्याकडे पत्रकार परिषद घ्यायसाठी आलो होतो. आमचा संपूर्ण सफाई कामगार समाज, राष्ट्रवादी सेल, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस यांचा महाविकास आघाडीला पाठिंबा, जाहीर पाठिंबा, बिनशर्त पाठिंबा आहे.